नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्युज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. बुलढाणा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस निमित्त महायुती खामगाव येथे कार्यकर्ता संवाद मेळावा. यात उपस्थित माननीय प्रतापराव जाधव साहेब, डॉक्टर माननीय श्री राजेंद्र शिंगणे साहेब, संजयजी खुटे, माननीय आकाश दादा फुंडकर यांची उपस्थिती लाभली. मायभूमी न्यूजसाठी सिद्धेश्वर निर्मळ, खामगाव.
पाठीमागे उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी समोर येऊन बसण्याची कृपा करावी. बाहेर असलेल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा समोर खुर्च्या मधामध्ये खाली आहे. सागरदादा फुंडकर यांचं स्वागत करावं. प्रशांत भाऊ धोटे. जितू भाऊ, प्रशांत भाऊ धोटे. पाठीमागे उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी समोर येऊन बसण्याची कृपा करावी. बाहेर असलेल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा समोर खुर्च्या मधामध्ये खाली आहे.